विद्यार्थ्यांनी केली 1.5 लाखांची उलाढाल. फूड फेस्टिवलच्या माध्यमातून मिळाले व्यावहारिक ज्ञान. पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना कळावं, श्रम करणाऱ्या व्यक्तींबद्दल आदर निर्माण व्हावा, कष्टाची किंमत त्यांना कळावी या उद्देशाने इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रम शाळेने फूड फेस्टिवल खाद्य यात्रेचे आयोजन केले होते. शाळेतील जवळपास 150 विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेऊन वेगवेगळे स्टॉल उभे केले होते. सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत 4 तास जवळपास 1.5 लाख रुपयांची उलाढाल या खाद्य यात्रेत झाली. विद्यार्थी, पालकांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या खाद्य यात्रेत गर्दी केली. स्वस्तात मस्त आणि घरगुती अनेक पदार्थांचा या खाद्य यात्रेत नागरिकांनी आस्वाद घेतला. सहभाग घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांमध्ये 50% अधिक नफा झाला, त्यामुळे विद्यार्थी आनंदात होते. पाणीपुरी, भेळपुरी, चिकन 65, बिर्याणी, धपाटे, झुणका भाकर, चायनीज भेळ, पावभाजी, मसाले भात, इडली, डोसा, ढोकळा अशा अनेक मराठी तसेच पंजाबी डिशेस विद्यार्थ्यांनी बनवले होते. या खाद्ययात्रेमुळे नफा तोटा विद्यार्थ्यांना कळाला. कमी वेळात अधिक नफा कसा मिळवता येईल ही संकल्पना समजली. कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, कष्ट केले की त्याचं फळ मिळतं याची जाणीव विद्यार्थ्यांना झाली.
नमस्कार, माझे नाव श्रेया अभिजित कोरे. माझ्या शाळेचे नाव सद्गुरू माध्यमिक आश्रम शाळा इस्लामपूर आहे आणि आमच्या शाळेमध्ये फूड फेस्टिवलचा कार्यक्रम सुरू होता. त्यामध्ये मी आणि माझे पार्टनर दीक्षा टेंबे आम्ही दोघींनी सहभाग केला होता. त्यामध्ये आम्ही दोघींनी समोसा आणि डोसा हे घेतलेलं होतं. त्यामध्ये आम्हाला कमाल 250 रुपये हा खर्च आला आणि आम्हाला 250 रुपये मिळाले. मग या योजनेमधून आम्हाला कळालं की कष्ट कसं करावे आणि त्यामुळे जे गरीब आणि गरजू माणसं कसं कष्ट करतात ते आम्हाला समजून आलं याच्यामुळे.
मी त्या फिंगर चिप्सचा स्टॉल लावलेला आहे. आज आमच्या शाळेत फूड फेस्टिवल असल्यामुळे फिंगर चिप्सचा मी स्टॉल लावला. आमच्या घरातल्यांनी सांगितलं फिंगर चिप्स कर, म्हणून मी सरांना विचारलं करू का, सर म्हणलं कर. तरी साधारणपणे 300 रुपये खर्च आला मला आणि 4 तासात सगळे संपले माझं. मग आम्ही त्याचं हे काढलं तर 700 रुपये आले, तरी मला यातनं 400 रुपये फायदा मिळाला.
नमस्ते, आमच्या सद्गुरू आश्रम मध्ये फूड फेस्टिवल होता. त्याच्यामध्ये आम्ही 4 मित्र एकत्र येऊन चिकन 65 बनवले. त्याच्यामध्ये आम्हाला 500 रुपये खर्च आला, पण आमच्या त्याच्यामध्ये करण्यात 3 तासात आम्हाला 1000 रुपये मिळाले. त्याच्यामुळे आम्हाला कष्टाची किंमत कळाली. 500 रुपये, 500 रुपये 1000 रुपये झाले.
Bureau report, SBN Marathi, Sangli.